माझं नाव अरुण पवार. महाराष्ट्रातल्या कुठल्याही पवाराशी माझा काडीचाही संबंध नाही. <laughs> खुलासा केलेला बरा. हा, मी परळीहून आलोय आणि परळीला जाणार आहे काका. सगळ्या आशयाच्या कविता लिहिल्यात, परंतु काकांनी माझं लिहिलंय तिथं शेतकरी कवी <laughs> आहेच मी. माझा बाप शेतकरी आहे, त्याच्यामुळे शेती मातीच्या लिहिलेल्या कविता तुमच्या पुढ्यात ठेवण्याचा प्रयत्न करतो. कवितेचं शीर्षक आहे अफू. <laughs> आणि आज इथं आल्याच्या नंतर, या जिल्ह्यात आल्याच्या नंतर गांधीजींना आम्ही आश्रमात जाऊन पण आलो आणि हे सगळं आशय पाहिल्याच्या नंतर त्यावर लिहिलेली कविता तुमच्या पुढ्यात ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे अफू. पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू. अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, अरे एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, ज्वारी बाजरी हाबरेटीनं शेतकरी बेहाल. ऊस नाही ना कुणी, ऊस नाही ना कुणी, मग गांजा का न पिकू, ऊस नाही ना कुणी, मग गांजा का न पिकू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. पाठीमागे एक रोग आला होता आणि सगळी माणसं मुंगसे घालून फिरायचे. आपल्याकडे काय म्हणतात? नाही, <laughs> बैलाला घालतात ते काय असतं तुमच्याकडे? मुसकं असतं. हा, आमच्याकडे मुंगसं म्हणतात मराठवाड्यामध्ये. सगळी माणसं अशी मुंगसे घालून फिरायची, मुसके घालून फिरायची. असा एक पुण्यात माझा एक मित्र आहे, त्याचा बाप अशा मुंगस्याचा व्यापारी. आणि एका रात्रीत त्यांनी स्वप्नील मला सांगितलं, माझ्या बापाला नफा झाला म्हणजे 2 कोटी रुपयाचा साहेब, मुसके विकून. माझ्या बापानं असे कितीतरी नुसके बनवले असते तरी कधी 2 रुपयाचा नफा झाला नाही. पण या लोकांना मात्र अशा रोगानं गोपाल 2 कोटी रुपयाचा नफा होतो. तेव्हा मी लिहिलं, अरे एका रात्रीतून व्यापारी होतो मालामाल, ज्वारी बाजरी हाबरेटीनं शेतकरी बेहाल, ऊस नाही ना कुणी, ऊस नाही ना कुणी, मग गांजा खाणे विकू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. आणि काय पिकलं ढेकळात, काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोपू, अरे काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोपू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. आणि खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, हा, पाठीमागं बघा ना, मंत्री महोदय समोर होते आणि मी त्यांना एक प्रश्न विचारला सर असाच, जामखेडला नानाच्या गावी कवी संमेलन, आणि म्हणलं तुम्हाला एकच प्रश्न राजकीय लोकांना सतावतोय, शेतकरी आत्महत्या करताय, इलाज काय करावा? ते म्हणले हा बरोबर आहे म्हणे कविराज. म्हणलं माझ्याकडे इलाज आहे, मी तुम्हाला फुकटात सांगतो, बघा तसं झालं तर. ते म्हणलं कसं? म्हटलं बघा की तुम्ही गोवा, गुटखा, सिगारेट, दारू यांना परमिशन कशी देता? ते म्हणे सोपं आहे अरुणराव. म्हणलं कसं? आम्ही असा एक वैज्ञानिक इशारा देतो म्हणे, त्या सगळ्या कागदावर लिहिलं जातं असं, हे शरीराला हानिकारक आहे असं छापलं आणि वरी चिटकवलं, परमिशन देऊन टाकतो म्हणे. किती सोपं आहे म्हणे साहेब, आम्ही खसखस पिकवतो, 2-2 गुंठेच परमिशन द्या, आणि आम्ही अख्ख्या पाकिटावर छापतो हे शरीराला हानिकारक आहे. अरे खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, आणि मरू नका कुणी कासरा लावून गळ्यात. अरे खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, आणि मरू नका कुणी कासरा लावून गळ्यात. अरे सावकाराच्या पुढं, अरे सावकाराच्या पुढं नका कुणी वाकू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. आणि शेवट केलं, इंद्रजित भालेराव गुरुजी आमचे नेहमी म्हणायचे, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरायला नाही आता मारायला शिक. रुमणे मोर्चे काढले हो सर आपण, प्रश्न आपले मिटले नाहीत. मला वाटतंय असं झालं तर 100% यश येईल. एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, अरे एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, आणि गांजावाले अफूवाले करतील की खर्चा. अरे एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, गांजावाले अफूवाले करतील की खर्चा. आणि जाहिराती बॅनर, आणि जाहिराती बॅनर, आणि बातमी ही छापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू. अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जिथे पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू, आणि विकल जिथे पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू.